आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. एसटी कर्मचाऱ्यांचा 2 दिवसांपासून सुरू असलेला संप अखेर मागे घेण्यात आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत झालेल्या बैठकीत तोडगा निघाला आहे. एसटी कर्मचाऱ्यांची वेतनवाढीची मागणी सरकारने मान्य केली आहे. एसटी कर्मचाऱ्यांना 6,500 रुपये मूळ वेतनात वाढ देण्याचं आश्वासनही बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगितलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांचे मी मनापासून आभार मानतो. आमची सर्वांची हीच मागणी होती की एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावे. सरकारने जी समिती गठीत केली होती ते त्या समितीने देखील 2020 पासून 5,500 रुपये सरसकट वाढ करावी अशी विनंती सरकारकडे केली होती. ती विनंती सरकारने मान्य केली आहे. ज्या कर्मचाऱ्यांना नोव्हेंबर 2021 मध्ये 2500, 4000 आणि 5000 अशी वाढ मिळाली होती, त्या सर्व कर्मचाऱ्यांच्या पगारात सरसकट 6500 रुपयांचा वाढ करण्यात आली आहे. म्हणजेच ज्या कर्मचाऱ्यांना 2021 मध्ये 5000 रुपयांची वाढ मिळाली होती त्यांना 1500 रुपये वाढ मिळणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांना 4000 रुपये वाढ मिळाली होती त्यांना 2500 रुपये वाढ मिळणार आहे. तर 2500 रुपये वाढ झालेल्या कर्मचाऱ्यांना 4000 वाढ पगारात मिळणार आहे, अशी माहिती गोपीचंद पडळकर यांनी दिली. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.